येतोय ना? हिंदू सकल मोर्चा च्या निमित्ताने जरा आता शांत ऐकून घ्या, आपसात वळवळ नको. हिंदू सकल मोर्चाच्या निमित्ताने आता ज्यांनी आपले विचार मांडले ते आमचे कडवट हिंदुत्ववादी वक्ते माझे मित्र भरतजी, इथे उपस्थित असलेले सर्व माझ्या हिंदू माता भगिनींनो आणि माझ्या सर्व हिंदू तरुण मित्रांनो, आज आपण जो मोर्चा काढलेला आहे आणि त्याचबरोबर ही जी काय निषेध सभा काढलेली आहे त्याची सगळी प्रमुख कारणं हे तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. इथे उपस्थित असलेला प्रत्येक हिंदू त्याला चांगल्या पद्धतीने जाणीव आहे की आज आपण इथे कशाला जमलेलो आहे. परमपूज्य महंत रामगिरी महाराजांच्या समर्थन देण्यासाठी आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदू समाजावर होणाऱ्या जो अत्याचार आहे, हल्ले आहेत, त्याचा निषेध वर्तवण्यासाठी आपण इथे उभे आहोत. आता आमच्या परमपूज्य महंत रामगिरी महाराजांना समर्थन देण्यासाठी आपण इथे आहोत. का समर्थन द्यायला लागतंय? ज्या देशामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात त्या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदूंच्या बाजू घेतलेला एका आपल्या परमपूज्य महंतांचा, ज्याने हिंदूंच्या हिताचं वक्तव्य केलेलं आहे, हिंदूंची बाजू घेतलेली आहे आणि या जिहाद्यांना आपला त्यांना आरसा दाखवला, आपली स्वतःची त्या जिहाद्यांची लायकी दाखवली असेल तर त्या महंतांना, त्या आमच्या रामगिरी महाराजांना त्यांच्या कोणीही त्यांना वाकड्या नजरेने पाहू शकतं का? हा फक्त तुम्ही प्रत्येकाने मला त्याच्या गोष्टीचं उत्तर द्या. महाराजांना कोण वाकड्या नजरेने पाहू शकतं का आपण असताना? आणि त्या वाकड्या नजरेने पाहिल्यानंतर त्या त्यांना जिवंत आपण ठेवणार का ह्याचं पहिले तुम्ही उत्तर द्या. ते आगे बढ़लेले आहेत, आता आपण काय करतोय त्याच्यावर आहे. ते आगे बढ़लेले आहेत, त्यांनी सांगून ठेवलेलं आहे का हा हिंदूंचा देश आहे, मी हिंदूंचा हित तिथे बोलणार आणि हिंदूंचा हित बोलल्यानंतर अगर कुठल्याही जिहादाने, कुठल्याही त्या दर्ग्यामध्ये बसलेल्या दाढीवाल्याने आमच्या महाराजांकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर शुक्रवारी तुमची ढुंगणावरती येणार नाही, एवढी काळजी आम्ही घेऊ. आमच्या देशामध्ये, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये नीट आपल्या पद्धतीने इथं राहायचं. जास्त इथं वळवळ केली तर डायरेक्ट तुमच्या अब्बांकडे तुम्हाला पाठवून देऊ, नाटकं करणार नाही. आमच्या महाराजांनी आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये बोललेले नाही, तुमच्या अब्बाच्या पाकिस्तानमध्ये ते बोललेले नाही. तुम्हाला जी नाटकं करायची आहेत, या धमक्या द्यायच्या आहेत, जे समर्थनाचे रॅली काढायचे आहेत, जाऊन काढा तुमच्या पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये, या हिंदू राष्ट्रामध्ये काढायची नाही. नाहीतर बघा जरा नजर फिरवून, हा फक्त ट्रेलर आहे. जास्त वळवळ केली ना, एवढ्या संख्येने बाहेर येऊ त्याला किडे मकोड्यासारखे तुम्ही मला एवढं लक्षात ठेवा. किडे मकोडे आहे फक्त दहा चौदा टक्के, जास्त नाही. एक जरा शिंक मारली ना, एक राहणार नाही इथे, एक राहणार नाही. दोन किलोमीटर चालून आलो आपण. दोन किलोमीटर चालत असताना तुम्ही जरा आजूबाजूच्या मस्जिदी आणि मजारकडे बघा, बघितलं असेल कसे हातभर फाटून आतमध्ये बसले. मी माझ्या पोलीस बांधवांना आणि भगिनींना सांगेन, तुम्ही काही चिंता करू नका. या ज्या रॅलीमध्ये नितेश राणे चालतो त्यांच्या ढुंगणामध्ये ताकद येत नाही. काय वळवळ नाही वळवळ. त्यांना माहिती आहे, एकाने पण ढुंगण बाहेर काढलं ना, वस्त्रे फिरून आतमध्ये परत पाठवून असं आहे फक्त बघा किती संरक्षण घ्यायला लागलं या लोकांना. प्रत्येक मशिदीवर माझे पोलीस बांधव बिचारे उभे होते. ते काय होतं काय ह्याला? मग कशाला मस्ती करताय? कोणाच्या देशामध्ये राहताय? हे हिंदूंचा देश आहे. इथे फक्त भगवानाचं चालेल, बाकी कोणाचं चालणार नाही, कोणाचं चालणार नाही. जास्त वळवळ करण्याचा प्रयत्न करायचा नाही. आमच्या रामगिरी महाराजांच्या संबंधित आता जे पण माझे हिंदू बांधव स्टेटस ठेवतायत, समर्थनाचे स्टेटस ठेवतायत, या भडव्यांची एवढी ताकद झाली आहे की त्यांना जाऊन घरामध्ये मारणे एवढी ताकद आहे, एवढी हिंमत आहे तुमच्या लोकांना. ठीक आहे, आमचे पोलीस बांधव आपलं काम करतील, पण तुला काय तू परत घरी येणार नाही? दोन पायावर परत घरी येणार नाही? तुला वाटतंय की तुमच्या लोकांचे पत्ते आम्हाला माहित नाही? कोणीही आमच्या देशामध्ये आमच्या परमपूज्य महान रामगिरी रामगिरी महाराजांच्या समर्थनात कोणी स्टेटस ठेवले आणि कुठल्याही जिहादाने त्याला कसल्याही प्रकारचा त्रास दिला तर त्याला काय दोन पायावर आम्ही घरी सोडत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. नाही सोडायचं. सर्व हिंदूंनी आपली धाक दाखवलीच पाहिजे. ज्या देशामध्ये हिंदूंची संख्या नव्वद टक्क्यावर आहे, यांची हिंमत होती कसे हो आपल्याकडे वाटलं नजरेने पाहण्याची? कशाला द्यायची आम्ही रामगिरी महाराजांना संरक्षण? आम्ही नाही देणार, कारण का देशातला प्रत्येक हिंदू आमच्या रामगिरी महाराजांचं संरक्षण करण्यासाठी सक्षम आहे, हे आपण संदेश दिला पाहिजे. आपण असताना कशाला महाराजांना समर्थन पाहिजे? अरे आम्ही असताना, एवढे हातपाय असताना, एवढ्या डोक्यावर आणि गळ्यावर भगवा असताना कशाला द्यायचा आम्ही आमच्या पोलिसांना त्रास? आम्हाला पण बघायचं ना कुठल्या दिशेने येतात आणि कसे परत जातात, आम्हाला पण पाहायचं कसे थोबडे कसे फिरतात त्यांचे. परत सांगून ठेवतो, पाहिजे तर हिंदीमध्ये सांगतो, वापिस एक बार अगर हमारे रामगिरी महाराज के तरफ, अरे गांडूंना समजलं पाहिजे ना, नाहीतर बोलतील, नहीं तो बोलतील ये तो मराठी में बोल के गया, मेरे को कुछ समझा ही नहीं, इसलिए तेरे को जो भाषा में समझता है ना वो भाषा में धमकी देके जा रहा हूं. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
तुम्हारे तुमको तुम्हारी कौम की अगर तुमको अगर तुम्हारी कौम की अगर चिंता होगी तो हमारे रामगिरी महाराज के खिलाफ कुछ भी बोलने का नहीं, वरना वो जबान हम लोग सही पे रखेंगे नहीं, ये तुम लोग याद रखना. नाही चालणार माझ्या देशामध्ये या सगळ्या गोष्टी. आम्ही पाहतोय युट्यूबवर आणि सोशल मीडियावर कोण कोण आमच्या रामगिरी महाराजांच्या बद्दल हे एक एक मौलवी उठतायत आणि भाषणं देत आहेत, धमक्या देत आहेत, त्यांना अंगावर जाण्याची भाषा करतायत, आमच्या हिंदू धर्माच्या बद्दल वेळेवाकडं बोलतायत. पोलिसांना मी सांगेन, वेळेतच ते युट्यूबचे चॅनल बंद करा. प्रत्येकावर आमची लक्ष, प्रत्येकावर आमचं लक्ष आहे. नाहीतर कुठेही तो त्यांचा कोण धर्मगुरू किंवा मौलवी असा कुठल्या स्टेजवर असा कुठेतरी बडबडत आम्हाला दिसला तर त्याला काय आम्हाला मी सोडणार नाही, हे तुम्ही लोकांनी लक्षात ठेवा. त्यांना दाढी दाग करण्याची पण जागा आम्ही ठेवणार नाही. म्हणून उगाच वाकड्यामध्ये आमच्या जाऊ नका. कोणाचा देश आहे हे पहिला माहिती घ्या, याबद्दल पहिला विचार करा. अरे एवढे हिंदू मोठ्या संख्येने असताना कशाला चिंता करायची आमच्या महंतांनी आणि आमच्या महाराजांनी? आम्ही नाही काय करू शकत त्यांच्या संरक्षणासाठी? नुसता घोषणा देत बसायचा, उठाव जायचे भराव जायचे, म्हटलं घोषणा कधी भगवणार? त्याला दांड्यानेच पहिला उचलतो. काय करणार याचा पहिला विचार. रस्त्यात येताना किती मदार दिसला, कुठून आला हा मदार, कोणी बांधला हा मदार, कुठला पुरावा प्रशासनाकडे आहे का की मदार शंभर दोनशे वर्षाची आहे, कुठला पुरावा आहे प्रशासनाने येऊन मला दाखवावं. या रस्त्यामध्ये येत असताना आमचं कुठलंही मंदिर दिसलं का मध्ये? असं चालत असताना एक तरी दिसला? कुठेतरी आडवं येत असताना दिसलं? यांचे येतात असे मध्ये, सगळे मधूनच येतात. मला मुळामध्ये हे जे मदार बांधणार आहेत, हे जे कबर आहेत, त्यांचे थडगे बांधणार आहेत, मला त्यांना सांगायचं आहे, जो इस्लाम मानणार आहे, जो अल्लाला मानणार आहे, जो मोहम्मद पैगंबराला मानणार आहे, त्याला ह्या मजार हे बांधणं, हे कबर बांधणं त्याला मान्य आहे का?
तुमच्या मोहम्मद पैगंबरांनी तुमच्या शिकवणीमध्ये ह्या मजार आणि कबर याबद्दल काय सांगून ठेवलंय? मूर्ती पूजा, दगडाची पूजा तुम्हाला मान्य आहे का? अरे मुळामध्ये तुम्ही तुमच्या इस्लामचे पण होत नाही, तर तुम्ही आमच्यासारख्या हिंदू आणि म्हणून तुम्ही ज्यांना काफीर म्हणतात त्यांचं तुम्ही काय होणार? तुम्ही या देशाचे काय होणार? अरे ज्या मोहम्मद पैगंबरांनी आपल्या भाषणामध्ये, आपल्या शिकवणीमध्ये मजार आणि या कबर आणि या थडग्यांच्या विरोधात भूमिका घेतली, हे तेच बांधत बसलेले आहेत तुम्हाला. म्हणजे हे त्यांचे तरी आहेत का? ज्याला यांच्या बापाचं नाव माहित नाही, बापाचं आडनाव माहित नाही, कोण कोणाचं आहे हे माहित नाही. मला तर आधार कार्ड सेंटरमध्ये जात असेल मला आश्चर्य वाटत असेल. तो विचार आपला टाईप करणार बोलत असेल, अब्बा का क्या नाम लिखू तो बोले क्या बोलू, किसके अब्बा का नाम मेरा के बाजू वाले का. हे अशी यांची अवस्था, हे अशी यांची अवस्था. आणि आम्हाला आव्हान देणार, आमच्या महाराजांकडे वाकड्या नजरेने बघणार आणि वाकड्या नजरेने बघितल्यानंतर आता बघा आम्ही चालत असताना त्यांना दन कसे शटर बंद होत होते, त्याला माहिती होतं शटर उघडं ठेवलं ना उद्या सकाळ दिसणार नाही त्या दुकानात. ही आहे हिंदूंची ताकद बांधवांनो, ही आहे, एक लक्षात घ्या. तुम्ही जेवढे संघटित राहाल, जेवढा हिंदू म्हणून विचार कराल, तेवढा हे लोक तुमच्या समोर नजरेला पण उभा राहणार नाही आणि आपल्याकडे वाकड्या नजरेने बघणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. काय घाणेरडं राजकारण चाललंय छत्रपती शिवरायांच्या बद्दल आणि आमच्या आराध्य देवताबद्दल, आमच्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल. जो शिवाय जो सिंधुदुर्गामध्ये जी काय घटना घडली, कुठलाही जिवंत हिंदू त्याला त्याचं समर्थन करणार नाही. प्रत्येकाला त्यांनी त्याला मूर्तिकार असेल, कोणतो आपटे असेल, त्या कापटे असेल, तो याला येऊन तरी ते समोर त्याला नाही आपटला ना तर नावाचं नितेश राणे नाही, नाही सोडणार. आमच्या आराध्य देवताशिवाय आमच्या महाराजांपेक्षा आम्हाला कोणच मोठे नाही. पण त्या छत्रपती शिवरायांच्या नावाने ते राजकारण करणारे आहेत, जे मोठे डोळे मारण्यासाठी मुंबईमध्ये जमले आहेत. मला त्याला विचारायचं आहे की जेवढा राग तुम्हाला सिंधुदुर्गाच्या घटनेवर आहे, तेवढा राग तुम्हाला हडपसरमध्ये जेव्हा एका पठाण नावाच्या जिहाद्यांनी आमच्या महाराजांची मूर्ती दगडाने ठेचून ठेचून तोडून टाकली, तेव्हा ह्याच्यातला एक पण शिवभक्त शिवप्रेमी का बोलला नाही? जो आज तिथे जोडे मारायला उभा राहिलाय तो पठाण तुमचा काय बाप लागतो का, जावई लागतो काय? हा? नाव पठाण आलं, अब्दुल आलं, ते लगेच बिळात घुसले. तेव्हा डोंगरात ताकद नाही, तेव्हा हिंमत नाही. मोहल्ल्यामध्ये जाऊन विचारलं तेव्हा बाबा छत्रपती शिवराय हा आमचा बाप आहे, त्या पठाणला समोर करा, आम्हाला त्याला मान कापून समोर टाकायची आहे. आम्ही बोलतो आम्ही त्या हत्याला सोडणार नाही, पण हिंदू मुसलमान कोण करताय? जो नियम आम्ही त्या हत्याला लावलाय तोच नियम आम्ही त्या पठाणला लावणार, आणि जो नियम त्या पठाणला लावलाय तोच या हत्याला लावणार. पण हा विषय तुम्ही लोकांनी बारकाईने समजला पाहिजे. अरे दिन दहाडे हडपसरमध्ये येतो आणि आमच्या महाराजांच्या मूर्ती तोडतो, आणि ह्यांच्यामध्ये चकार कोण बोलायला तयार नाही. किती ह्यांच्यामधले जिहादी आपल्या स्टेटसवर त्या औरंग्याचा फोटो ठेवतात, त्या टिप्याचा फोटो ठेवतात, ह्यांच्यामध्ये कोण बोलताना दिसत नाही. आणि त्याला टिप्यात बोलणार कशाला इज्जत द्यायची नालायक. तेव्हा एक ह्यांच्यातला कोण बोलत नाही, तेव्हा हे कोण ह्यांच्यातला गोळ्या मारत नाही, पण फक्त आता कोणतरी हिंदू सापडलाय आणि ह्यांना त्या जिहाद्यांना खुश करायचंय म्हणून हे सगळ्या जोडे मारण्याची नाटकं सुरू आहे. बांधवांनो, काय चाललंय आमच्या गड किल्ल्यावर? महाराष्ट्राचा एक पण असा गड किल्ला हे लोकांनी सोडलाय का ज्याच्यावर हे लोक हिरवी चादर चढवत नाही, टाकत नाही, अतिक्रमणाची नाटक करत नाही? एक तरी असा सोडलाय का? प्रत्येक किल्ल्यावर जाऊन बघा, हिरवी चादर टाकण्याची मोहीम सुरू केली आहे. आणि मग तिथे हे लोक गोळा होतात आणि मग तिकडे आपलं अतिक्रमण वाढवतात, लँड जिहाद करतात, आणि एक दिवस आपल्या महाराजांचा असलेला भगवा झेंडा तिथून काढून टाकणार आणि तिथे हिरवा फडकून त्या औरंग्याची लाल करत बसणार. तो दिवस आपल्या सगळ्यांना बघायला लागेल. मग तुम्ही ठरवलं पाहिजे. आज जेव्हा राग तुम्हाला त्या सिंधुदुर्गाच्या पुतळ्या संदर्भात आहे, तेव्हा राग त्या किल्ल्यावर चढवणाऱ्या हिरव्या चादरींबद्दल कधी येणार? आपला एक एक किल्ला महाराजांचा, ज्या छत्रपती शिवरायांनी जो इतिहास घडवला त्या इतिहासाचे हे हे गड किल्ले हे साक्ष आहेत. ज्या किल्ल्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला अभिमान वाटतो की माझ्या राजाने एवढा मोठा इतिहास घडवला. आज त्याच्यावर जेव्हा हिरवी चादरं टाकली जात आहेत, त्याच्यावर जेव्हा मस्जिदी आणि दर्गे बांधले जात आहेत, तेव्हा आपण सगळेजण गप्प का आहोत हा प्रश्न मला या निमित्ताने विचारायचा आहे. आणि आपण लोक कोण काय बोलायला गेलो तर लगेच डायलॉग ऐकायला येतो, सर्व धर्म समभाव. त्याचं काय, ह्याच्या आपण याच्या ऋणावर लिहून ठेवलंय सर्व धर्म समभाव. सांगा मला, काही दुसरं बोलायला गेलो ते नाही बाबा भाई चार आहे ना, आता कोणाचा भाई आणि कोणाच्या ऋणात चार आहे ना माहिती आहे, यांनाच माहिती. आम्ही काय करायला गेलो तर सर्व धर्म समभाव. पण पुण्यामध्ये आता गेल्या आठवड्यामध्ये एक लोकांचा मोर्चा निघाला गोलटोपीवाल्यांचा. त्या मोर्चाची परवानगी पोलिसांकडे कशी मागितली की आम्हाला सर्व धर्म समभावचा रॅली काढायची आहे. पोलिसांनी आपलं देऊन टाकली, ठीक आहे, शांतता राहिली आहे, चला द्या परवानगी, सर्व धर्म समभाव आहे ना, काय नाही प्रॉब्लेम होणार. आणि मग जेव्हा ती रॅली निघाली, त्या रॅलीमध्ये घोषणा काय निघाल्या, अल्लाह अकबर आणि सर तन से जुदा. म्हणजे तुम्ही सर्व धर्म समभावाच्या नावाने तुम्ही रॅलीची परवानगी मागितली ना, मग सर तन से जुदा कुठे आलं? आणि आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये तुम्ही कोणाचा सर तन से जुदा करणार? आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये, आमच्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान चालतो, इतिहास शरिया कायदा चालत नाही, हे या जिहाद्यांनी लक्षात ठेवावं. ज्या शरीरामध्ये तसं सर तन से जुदा घोषणा दिली जाते, त्या पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर सर तन से जुदा घोषणा आमच्या रामगिरी महाराजांच्या बद्दल दिले जात होते. आणि आम्ही ऐकत बसाय, आम्ही नुसतं त्या लोकांना त्या लोकांच्या बातम्या फॉरवर्ड करत बसायचं, पोलिसांकडे फक्त तक्रारी देत बसायचं. सर तन से जुदा आमच्या देशामध्ये का होत आहे? तुमची हिंमत कशी होते? त्या जिहादात सर तन से जुदा वाल्यांना, जे जे इथे कोणी माझे भाषण ऐकत असते, मस्जिदीमध्ये गपचूप व्हिडिओवर बघत असते, त्या सर्व भडव्यांना सांगतो, हे सर तन से जुदा घोषणा माझ्या देशामध्ये तुम्ही परत दिल्या तर तुझ्या शरीरावर तुझा सर जास्त वेळ ठेवणार नाही, ही शपथ आजच्या निमित्ताने इथे घेऊन जातो. माझ्या देशामध्ये हे सर तन से जुदा घोषणा द्यायचं नाही. आणि तुला अगर द्यायचं असेल तर जाऊन सांग माझ्या तुझ्या अम्मीला, तू काय जास्त वेळ जिवंत राहत नाही, जाऊन तिला सांग, निरोप देऊन ये पहिला की मेरा कुछ ठीक नहीं बाबा, मैं अभी सर तन से जुदा बोल के आया हूं, सांगून दे तिला. म्हणून.
तुम्हाला सांगतो, तुम्ही सर्वजण हिंदू म्हणून या बाबतीमध्ये जागरूक राहायला पाहिजे. रामगिरी महाराजांना विश्वास दिला पाहिजे की महाराज, हा तुमचा हिंदू राष्ट्र आहे, या तुमचा हिंदुस्थान आहे, ते तुमचा प्रत्येक हिंदू तुमचा संरक्षण, तुमची तुमचं संरक्षण करण्यासाठी आम्ही सगळे सक्षम आहोत. आम्ही असेपर्यंत हे कोणतेही सरतनचे दुधावाले तुम्हाला वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही. एवढ्या हिमतीने तुम्ही त्यांना विश्वास दिला पाहिजे. त्यांना वाटलं पाहिजे की नको मला पोलिसांची संरक्षण, मी माझ्या महाराष्ट्रात आणि देशात उघड्या छातीने आणि मोकळा मी फिरू शकतो, असा विश्वास तुम्ही या आणि वातावरण या देशामध्ये घडवलं पाहिजे. मला आश्चर्य वाटतो, हल्ली आता सांगलीमध्ये आम्ही एका कार्यक्रमाच्या मोर्चाची कार्यक्रमाची परवानगी मागितली. विष्णूचा अवतार म्हणून वराह जयंती आम्हाला साजरी करायची आहे, त्यासाठी परवानगी मागितली. कुठली तरी मदिना नावाची ट्रस्ट आहे, त्या लोकांनी आक्षेप घेतला आणि सांगितलं वराह जयंती साजरी करायची नाही. पण आमची वराह जयंती साजरी करायची नाही, पण तुम्ही राजरोस पद्धतीने प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये या आमच्या गौमाताची जो काही कत्तलाचा कार्यक्रम सुरू ठेवलाय, मग ते आम्ही कशाला सहन करायचा? तुम्हाला जर तुमच्या वराह आमची जयंती एवढी तुमच्या मिरची लागते, तर त्या गौमातेला आम्ही आमचा दैवत समजतो. तुम्ही त्यांच्या तिला तिचा कत्तल करून तिचा मांस विकून जेव्हा तुम्ही तुमचे धंदे आणि तुमची घरं चालवता, तुमचा धर्म वाढवता, तेव्हा आम्ही हिंदू म्हणून आम्ही कसा सहन करायचा? म्हणून पोलीस प्रशासनाला सांगेन, माझ्या हिंदू समाजाला सांगेन, ते अगर आपल्याबद्दल विचार करत नाही, त्यांना अगर आपल्या धर्माची काही पडलेली नाही, तर तुम्ही दरवर्षी मोठ्या जोशाने आणि जोमाने, जोशाने आणि जिद्दीने वराह जयंती साजरा करायलाच पाहिजे, हे तुम्हाला आजच्या निमित्ताने सांगून ठेवतो. काळा काळा मिरवणुका जाऊ दे, मशिदीच्या समोर जोरजोरात नाटक चालत कळवून देताना तुम्ही ज्या दिवशी आमच्या गाईचा कत्तल बंद कराल त्या दिवशी आमच्या वराह जयंतीचा विरोध करण्याची हिंमत ठेवा, नाहीतर तुमचा ऐकणार नाही, नाही ऐकणार. तुम्ही तुमच्या धर्माच्या पलीकडे काय बघत नाही. तुम्ही मला एक एक मुसलमान समाजाचा व्यक्ती दाखवा जो त्याच्या धर्माच्या पलीकडे काही तुमच्याबद्दल विचार करेल. काय बोलला आमच्या भरतने? जेव्हा त्यांच्या इस्लामचा विषय येतो तेव्हा तुम्ही सगळेजण त्यांच्यासाठी काफीर आहात. तुमची त्याच्यासमोर काय लायकी नाही, त्याच्यासमोर काय किंमत नाही. जेव्हा धर्माचा विषय येईल आणि धर्मामध्ये आणि तुम्हाला निवडण्याची वेळ येईल तेव्हा तुमचं मान कापून तो त्याच्या धर्मासाठी बाजूला ठेवेल. एवढं कडवटपणा आणि कडवट ते स्वतःच्या धर्मासाठी असतात. अगर ते एवढा कडवटपणा दाखवत असतील तर माझ्या हिंदू बंधू भगिनीनो आणि तरुण मित्रांनो, नुसतं आपण गळ्यात भगवा टाकून डोक्यावर भगवा टोपी घालून गप्प बसायचं का? याबद्दल थोडा माझा प्रश्न विचार करा. ताकदीने आपण कमी नाही आहोत हे लक्षात ठेवा. जी ताकद त्यांची पाच टक्के असेल तर आपली पन्नास टक्के आहे. तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा, त्यांच्यामध्ये एक संदेश गेलाच पाहिजे की कुठल्याही हिंदूला, कुठल्याही माझ्या ह्या माता भगिनीला लव जिहादच्या नावाने, लव जिहादच्या नावाने आम्ही त्यांच्या वाकड्यात गेलो तर आम्ही काय दोन पायावर घरी जात नाही, असा संदेश त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे. बांधवांनो, त्यांना धाक बसली पाहिजे, त्यांना हिंदू समाजाची भीती बसली पाहिजे. आज तुम्ही सांगा मला, त्यांच्यातले मौलवी किती बोलतात हो, किती धोवाळ उभारतात, एकाला काय करणे होण्याची काय हिंमत होते का? कोणालाही केसाला धक्का लागतो का? सगळे असे कडक मध्ये असे उभे असतात की कोई भी हमारे आदमी के तरफ देखेगा हम जिंदा छोड़ेंगे नहीं. मग हा हीच भावना, हा एक कडवटपणा आपल्याला परमपूज्य रामगिरी महाराजांच्या संदर्भात दाखवायचे, संदेश द्यायचा आहे. काय बोलले नाही चुकीचे आपले रामगिरी महाराज, पहिले हे लक्षात ठेवा. जे रामगिरी महाराजांनी बोलले तेच त्यांच्या असंख्य धर्मगुरु बोलून गेलेले आहेत. मी तुम्हाला शंभर तरी व्हिडिओ दाखवून दाखवतो. अहो त्यांचा तो झाकीर नाईक नावाचा जो भडवा आहे तो बसून नुसता हिंदूंच्या बद्दल गरज ओकतो. जरा जावा युट्यूबवर आणि जावा गुगलवर, मोठे हे लोक त्याचे लाखोनी सभा आणि विचार ऐकण्यासाठी गर्दी करतात. जरा विचारा तो झाकीर नाईक काय बोललाय मोहम्मद पैगंबराबद्दल. त्यांचे शंभर तरी धर्मगुरु, मी ते त्यांची नावं घेऊ शकतो. जे आमच्या रामगिरी महाराज बोलले तेच त्या त्यांचे शंभर तरी, किमान शंभर तरी धर्मगुरु बोलून बसलेले आहेत. मग फक्त आमच्या रामगिरी महाराजांवर वाकड्या नजरेने कशाला? म्हणजे हा रामगिरी महाराजांचा विषय नाही आहे बांधवांनो. ह्यांना हिंदू धर्माला आव्हान द्यायचं आहे, ह्यांना.
तुमच्याकडे तुम्हाला धमकी द्यायची आहे ते तुमच्यातला कोणी आमच्या इस्लाम बद्दल, आमच्या मोहम्मद पैगंबराबद्दल बोलला तर रामगिरी महाराज तो फक्त झाकी आहे, पूरा हिंदू समाज अभी बाकी आहे. हा संदेश तुम्हाला द्यायचा आहे, ते लोक तुम्हाला देत आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही याबद्दल विचार करा. काय चुकीचं बोलले नाहीत महाराज, हे पहिले डोक्यात रजिस्टर करून टाका. कोणी तुमच्या समोर आला विरोध करण्यासाठी त्याला बोल, बावळट, पहिले तुझा मोबाईल उघड आणि तुझ्या पहिले बापांचं पहिले भाषण बघ आणि मग महाराजांवर वाकड्या नजरेने बघ, मग तुम्हाला कळेल की त्याच्या तोंडातून शब्द निघणार नाही. आणि महाराज आपले रामगिरी महाराज विद्या विद्या म्हणजे अभ्यासू आहेत. आप हिंदू धर्म म्हणून वर्षानुवर्ष आपल्याला दिशा दाखवण्याचं काम करतायत, समाज समाज प्रबोधनाचं काम करतायत. पण एवढा मोठा महान अगर काय बोलला असेल, आज त्यांचं पूर्ण भाषण ऐका. त्यांनी इस्लाम लोक का सोडतायत, इस्लाम सोडलेल्या लोकांची भावना त्यांनी त्यांच्या विचारामध्ये बोलून दाखवलेली आहे. किमान पाच ते दहा लाख मोठ्या संख्येने मुसलमान समाजाचे लोक मुस इस्लाम सोडून एक मुस्लिम बनतायत. हे आमच्या रामगिरी महाराजांनी हे थांब रे, काय चाललंय, थांब ना जरा, कुठे वाया टाकतोय ती, दोन मिनिटं थांब, संपायला आलाय. महत्वाच्या माहितीच्या समोर वाया टाकतो. म्हणून जर एक मुस्लिम मध्ये ज्यांनी ज्यांनी इस्लाम सोडलंय त्यांची जी कारणं आहेत तेच आमच्या रामगिरी महाराजांनी सांगून ठेवलेले आहेत. म्हणून परत एकदा सांग, कोणी रामगिरी महाराज जे बोलले, मी तर बोलतो परत परत असं व्यासपीठावर या आणा. आले होते मला वाटतं काल आले वाटते ते, आले होते ना काल तरी, आज आले. कधी रामगिरी महाराजांना आले तुमच्या समोर अशा गर्दी म्हणून त्यांना आवाहन करा त्या महाराज वन्स मोर परत एकदा इस्लाम बद्दल सांगून दाखवा. महाराज वन्स मोर करून दाखवा आणि आम्हालाही बघायचं कोण तुमच्या वाकड्यामध्ये जातं आणि बोलल्यानंतर परत त्याच्या अब्बाचे दोन पायावर जाते हे आम्ही बघू.